नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या ननंदबाई आलेल्या आहे आपल्याकडे पाहुण्या आणि ते खूप सुंदर असं गणपतीचं भजन म्हणणार आहे का काय म्हणणार आहे?
गणपतीच म्हणते.
गणपती म्हणणार आहे. तर बघूया, ऐकूया. चला मग करा सुरुवात.
कारभारी गणपती दिसतोय भारी ज्ञाना आपल्या घरी. कारभारी गणपती दिसतोय भारी ज्ञाना आपल्या घरी. पाह्या गणपतीचे मुख, पाह्या गणपतीचे मुख, आपल्याला येईन सुख, आपल्याला येईन सुख. कारभारी गणपती दिसतोय भारी ज्ञाना आपल्या घरी. कारभारी गणपती दिसतो भारी ज्ञाना आपल्या घरी. पाह्या गणपतीचे बोट, पाह्या गणपतीचे बोट, हाती मोदकाचे ताट, हाती मोदकाचे ताट. कारभारी गणपती दिसतोय भारी ज्ञाना आपल्या घरी. कारभारी गणपती दिसतो भारी ज्ञाना आपल्या घरी. पाह्या गणपतीचे पोट, पाह्या गणपतीचे पोट, हाती आरतीचे ताट, हाती आरतीचे ताट. कारभारी गणपती दिसतो भारी ज्ञाना आपल्या घरी. कारभारी गणपती दिसतो भारी ज्ञाना आपल्या घरी. पाह्या गणपतीचे पाये, पाया गणपतीचे पाये, आपण राजुराला जाये, आपण राजुराला जाये. कारभारी गणपती दिसतो भारी ज्ञाना आपल्या घरी. कारभारी गणपती दिसतो भारी ज्ञाना आपल्या घरी. गणपती महाराज की जय.
की जय.
बरं आहे.